एक सैनिक का नैतिक धर्म यही होता है, देश के लिए कुर्बान हो जाना. हा संदेश देऊन वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी इंग्रजांना जेरीस आणणारे आदिवासी समाजक्रांतीचे जनक आणि स्वातंत्र्यसेनानी birsa munda यांची आज पुण्यतिथी. आदिवासी समाजात जन्माला आले तरी त्यांना लेखन आणि वाचन येत होतं. त्यामुळे आपल्या शिक्षणाचा उपयोग इंग्रजांच्या नोकरीसाठी करावा असे त्यांच्या वडिलांना वाटत होते. परंतु birsa munda यांनी आपल्या शिक्षणाचा उपयोग आपल्या आदिवासी समाजबांधवांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या हितासाठी केला. नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून त्यांनी आदिवासी समाजाला संघटित करून देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र लढा दिला. भारत देशाच्या स्वातंत्र्यात birsa munda यांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. हा देश आणि या देशातील नागरिक त्यांचं ऋण कधीही फेडू शकणार नाहीत. स्वातंत्र्यसेनानी birsa munda यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.